Amravati Badnera मार्गावरील असलेल्या MIDC परिसरात एका जुन्या कारखान्यात चक्क देशी दारूच्या बनावट मालावर शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने गुरुवारी अचानक छापा टाकून मोठे गौप्यस्फोट प्रकरण उजेडात आणल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. या प्रकरणात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी स्वतः दाखल होऊन धडक कारवाई करण्यात आली. छापामारीत बनावट देशी दारू मालसह कच्चा माल आणि एक कार असा एकूण 10 लाखाच्या वर मुद्देमाल जप्त करून तिघांना ताब्यात घेतले. या प्रकरणात आणखी कोणाकोणाचा समावेश आहे याचा पोलीस आता कसून शोध घेत आहेत. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
काल संध्याकाळी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे अमरावती क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक MIDCमध्ये फॅक्टरी आहे, त्या ठिकाणी अवैध दारू बनवत आहे अशी माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी छापा टाकला. रितसर कायदेशीर कारवाई केल्यानंतर असं समजलं की या ठिकाणी संजीवनी ब्रँडचा अवैध जो आहे निर्मिती करण्याचा ते आरोपी तयार करत होते आणि ते त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यामध्ये पॅकिंग मटेरियल, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात दारू बनवण्याचं साहित्य ज्याच्यामध्ये रॉ मटेरियल असतो अल्कोहोलचा, हे मिळालेलं आहे. आणि त्या ठिकाणी असं आढळलं की हे लोक संजीवनी ब्रँडचे लेबल छापून बॉक्सेस तयार करून बॉटलिंग करून या ठिकाणी देशी दारूचे मोठ्या प्रमाणात पॅकिंग करून करत होते आणि हे मागच्या काही दिवसापासून सुरू असून हे अवैधरित्या हे दारू मार्केटमध्ये विक्री करत होते अशी माहिती मिळालेली आहे. तर ह्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोलीस स्टेशन राजापेठ येथे. त्याच्यामध्ये दारू महाराष्ट्र दारूबंदी जे प्रोहिबिशन ॲक्ट आहे त्याच्या गुन्ह्यासोबतच BNSचे कलमसुद्धा लावण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये चिटिंग आहे, फोर्जरी आहे आणि 328 जो जुना सेक्शन होता त्याच्यामध्ये याच्यामध्ये लावण्यात आलेला आहे आणि याच्यानुसार पुढील तपाससुद्धा करण्यात येईल. याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्ड होते, कोण याच्यामध्ये विक्री करत होते आणि कोण यांना रॉ मटेरियल पुरवत होतं आणि इलिगल मॅन्युफॅक्चरिंगला यांना कोणी मदत केलेली आहे, या सर्व बाबीचा तपास करण्यात येईल.
MIDC परिसरामध्ये हा कारखाना म्हणजे चालवला गेला, तर आपण या चौकशीमध्ये
MIDC परिसरामधील हा जो बंद पडलेला जो युनिट आहे दिसतो ते युनिटचा गैरवापर या ठिकाणी करण्यात आल्याचं प्राथमिक तपासात किंवा याच्यामध्ये निष्पन्न होत आहे. याच्यामध्ये कोणी सहकार्य केलं, कशाच्या आधारे केलं आणि ती जागा का वापरायला दिली, तर त्या संबंधित लोकांची सुद्धा तपासामध्ये चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल.